नमस्कार. या ठिकाणी आज आपण मापन या घटकातील लांबी हा भाग बघणार आहोत. लांबी काय बघणार आहोत? मापन. मापनमध्ये लांबीकडे आपण जाणार आहोत. आता लांबी लांबी ही कशाने मोजतात बरं बाळांनो? तुम्हाला सांगता येईल? पहा पहा आपण हे पहा इटीचा वापर करू शकतो. एकी, दोन्ही, तिन्ही, बरोबर? इटीचा वापर करू शकतो. काही जर काठी असली आपल्याजवळ सारख्या आकाराची, तिला मोजू शकतो, बरोबर? त्याच्यानंतर आपण कशाने मोजू शकतो? हा, पान अजून कशाने मोजू शकतो आपण? पावलाने मोजू शकतो. एक पाऊल, दोन पाऊल, तीन पाऊल, बरोबर? येते लक्षात? पण हे जे आपण मापन करतो ते योग्य नाही, त्याची अचूकता योग्य होत नाही. त्यासाठी मापन यामध्ये लांबी मोजण्यासाठी, त्याची रुंदी मोजण्यासाठी, त्याची खोली मोजण्यासाठी, त्याची जाडी मोजण्यासाठी आपण मोजपट्टी, मीटरपट्टी, टेप याचा वापर करून आपण लांबी मोजत असतो, बरोबर? त्यापैकी सगळ्यात छोटं जे एकक हे आहे कोणतं आहे का त्याचं साधन आहे, मोजण्याचं साधन ते आहे मोजपट्टी. कोणती? मोजपट्टी. मग यामध्ये मोजपट्टी पहा, आता तुमच्या क्लासमध्ये प्रत्येकाजवळ मोजपट्टी आहे, आहे का नाही? त्याला आपण स्केल म्हणतो इंग्रजीतून. काय म्हणतो? स्केल. पहा ती पट्टी ही पहा माझ्याकडे आहे, ती पट्टी किती सेंटीमीटरची आहे?
पंधरा.
पंधरा सेंटीमीटरची ही पट्टी आहे आणि त्याप्रमाणेच मी सुद्धा या ठिकाणी काढलेली आहे. म्हणजे पहा या ठिकाणी मी पट्टी काढली आणि या पट्टीवर मी आकडे दिलेले आहेत. किती आकडे आहेत एकूण?
पंधरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. पंधरा सेंटीमीटरची मी या ठिकाणी पट्टी काढलेली आहे, बरोबर? मग आता तुम्ही मला सांगायचं आहे, आता मला लांबी लांबी पहा कशात मोजली जाते ते आपल्याला अगदी मिनिट पॉईंट करून आपल्याला वरती जायचं आहे. त्यामध्ये प्रत्येक रेष या ठिकाणी पहा एक सेंटीमीटर काय आहे? शांत बस बाळा. एक सेंटीमीटर काय आहे?
एक सेंटीमीटर, एक मिलीमीटर, एक मीटर, एक किलोमीटर. पण ते काय आहे, कसं आहे, काही कळतंय का आपल्याला? हा, इयत्ता दुसरीत तुम्ही आहात, परंतु तुम्हाला त्या गोष्टीचं अजून ज्ञान नाही, त्यामुळे मी पहिल्यापासून ते तुम्हाला शिकवू राहिलेले आहे. पहा, यामध्ये काय आहे, एक रेषा, ह्या रेषा मारलेल्या आहेत. मग या रेषा दहा रेषांचा मिळून एक सेंटीमीटर होतो. पहा, दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. दिसला? या दहा रेषांचा मिळून काय तयार झालेला आहे या ठिकाणी? सेंटीमीटर. मग या दहा रेषा म्हणजे काय सांगा बरं, आता येईल का सांगता? या दहा रेषा म्हणजे काय आहे? दहा रेषांचा एक सेंटीमीटर बनतो, बरोबर? परंतु यामध्ये एक एक रेष दिलेली आहे, मग त्या एक एका रेषेला काय म्हणायचं? काय म्हणायचं? आ Millimetre.
Millimeter.
Very good, छान. काय म्हणायचं?
Millimeter.
Millimetre. Millimetre म्हणजे प्रत्येक रेष ही मिलीमीटरची रेष असते. कशाची रेष असते?
Millimeter.
मिलीमीटरची. मिलीमीटरची ही रेष असते. म्हणजेच काय, या दहा समान रेषा ज्या आहेत त्या समान आहेत, समान अंतराच्या आहेत. त्या प्रत्येक रेषेला काय म्हटलेलं आहे? मिलीमीटर. काय म्हटलं? मिलीमीटर. प्रत्येक रेषेतील दोन रेषेमधील अंतराला काय म्हटलेलं आहे? मिलीमीटर एवढं अंतर त्या ठिकाणी आहे. दोन्ही रेषेच्या मधलं अंतर पहा, तुम्ही बारीक निरीक्षण जर केलं तर बारीक निरीक्षणामध्ये या ठिकाणी ही पहा, ही पट्टी आहे, यामध्ये दोन रेषेमधील अंतर ही मुंगी जाईल एवढंच आहे. केवढं आहे? मुंगी पाहिलेली आहे तुम्ही सगळ्यांनी?
Four.
ती बरोबर त्या अंतरातून जाईल एवढं अंतर त्या दोन रेषेमधील आहे, म्हणजे मिलीमीटर एवढं अंतर त्या ठिकाणी आहे. म्हणजे पहा, लक्षात आलंय का तुम्हाला मिलीमीटर? मग मला सांगा आता, मी आता हे दोन या दहा रेषा मारल्या, किती मारल्या? दहा रेषा. या दहा रेषांचा मिळून काय बनला? एक सेंटीमीटर बनला. काय बनला?
एक सेंटीमीटर.
एक सेंटीमीटर बनलेला आहे. मग मी तुम्हाला आता प्रश्न विचारते, काय विचारते आता? सेंटीमीटर, मीटर. आता सेंटीमीटर, सेंटीमीटरला काय म्हणतात शॉर्ट शॉर्टकट मध्ये? पहा, मिलीमीटर,
सेमी.
मिली मीटर. मिलीमीटरला काय म्हणतात?
मिमी.
मी
मिमी. मिलीमीटर.
मिमी. काय म्हणतात?
मिमी.
मी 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 मी. आणि सेंटीमीटरला काय म्हणतात?
सेमी.
हा,
Semi.
Centi centimetre. याला काय म्हणतात?
Semi.
मी काय म्हणतात?
Semi.
Semi. हे शॉर्ट शॉर्टकट आहे, शॉर्ट फॉर्म आहे, मिलीमीटर सेंटीमीटर. आता काय आहे? मीटर. काय आहे? मीटर. म्हणजे पहा, एक मिलीमीटर, दोन मिलीमीटर, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. या दहा रेषांचा काय म्हणतो?
एक सेंटीमीटर.
एक सेंटीमीटर. काय म्हणतो?
एक सेंटीमीटर.
एक सेंटीमीटर. असे मग आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, बरोबर? आता मला सांगा, वीस वीस रेषा आहेत या ठिकाणी. कोणत्या रेषा आहेत? वीस. वीस रेषा म्हणजे त्या मिली आहे. वीस मिलीचे किती सेंटीमीटर होतील? किती जणांना येईल? वीस मिलीचे किती सेंटीमीटर होतील? सांग बरं बाळांनो, सांग सांग, खाली बसून सांग.
दोन
दोन सेंटीमीटर. दोन काय होतील मग?
सेंटीमीटर.
सेंटीमीटर. सेंटीमीटरला शॉर्टकट कसं म्हणायचं?
सेमी.
सेमी. दोन सेमी. त्याच्यानंतर मला सांगा आता, चाळीस मिलीमीटर म्हणजे किती? चाळीस मिलीलिटर मिलीमीटर म्हणजे किती सेंटीमीटर? हा प्रश्न स्कॉलरशिपला येतो. अशी स्कॉलरशिपची तयारी यानुसारच आपण तयारी करत आहोत. हा सांग,
चार सेंटीमीटर.
किती सेंटीमीटर?
चार सेंटीमीटर.
चार सेंटीमीटर. किती सेंटीमीटर? चार सेंटीमीटर.
चार सेंटीमीटर.
बरं, मी जर असा जर उलटा प्रश्न विचारला तर एक सेंटीमीटर मध्ये किती मिलीमीटर? एका सेंटीमीटर मध्ये किती मिलीमीटर? सांग, तिथलं सांग खाली बसून.
सहा सेंटीमीटर.
नाही, दहा सेंटीमीटर का दहा मिलीमीटर?
दहा मिलीमीटर.
मग ते चुकलं का बरोबर आहे तुझं?
चुकलं.
समजलं का तुला ते चुकलेलं आहे? हा, मग दहा सें दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर. मला सांगा आता, तीन सेंटीमीटर मध्ये किती रेषा राहतील, म्हणजे किती मिली राहील तीन सेंटीमीटर मध्ये? श्याम सांग बाळ, तिथून सांग, बसून सांग किती? व्हेरी गुड, क्लॅप करा त्याला. छान. हा, अशा प्रकारे काय समजलं तुम्हाला मिलीमीटर आणि सेंटीमीटर? कळालं ना सेंटीमीटर आणि मिलीमीटर? हा, मग आता ह्या रेषा, ही प्रत्येक रेष कशाची असते? मिली असते का सेंटी असते?
सेंटी.
मिली असते का सेंटी असते?
सेंटी.
प्रत्येक.
प्रत्येक रेष
सेंटी
मिली कोणती असते?
मिली.
मिली असते. प्रत्येक रेष ही मिली असते. मग दहा रेषांचा मिळून काय बनतो?
एक
एक सेंटीमीटर. मी जर तुम्हाला असा प्रश्न विचारला तर दीड सेंटीमीटर म्हणजे किती मिली? बघा काय म्हटलं मी, दीड सेंटीमीटर म्हणजे किती मिली? सांग बरं.
पंधरा मिली.
पंधरा पंधरा मिली.
मिली. मिली.
व्हेरी गुड, छान. दीड सेंटीमीटर म्हणजे पंधरा मिली. मिली मी मिली मी मिलीमीटर मिलीमीटर पंधरा मिलीमीटर म्हणजे किती? दीड सेंटीमीटर. हे कळालं आता सगळ्यांना कळालं? चला आता आपण काय बघणार आहोत? आता मीटर. काय बघणार आहोत?
मीटर.
मीटर. आता पहा, आपण पाहिलं एक मीटर हा काय दहा मिलीमीटरचा काय होतो? दहा मिलीमीटर. याचा काय तयार होतो? एक.
सेंटीमीटर.
व्हेरी गुड, एक
सेंटीमीटर.
सेंटीमीटर,
मीटर.
एक सेंटीमीटर.
मीटर.
दहा मिली दहा मिलीमीटरचा एक सेंटीमीटर होतो. मग मला सांगा, एक मीटर हा किती सेंटीमीटरचा असतो? एक मीटर हा किती सेंटीमीटरचा असतो? तर
शंभर.
कितीचा असतो?
शंभर.
शंभर सेंटीमीटरचा. शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो. बघा आता हे तुमचं नवीनच आहे, नवीनच शिकू राहिले तुम्हाला. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आहात तुम्ही. पहा, शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो. शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो. मग बघा कसा असतो, कसा असतो इकडे कसा असतो बघा. या ठिकाणी सगळ्यांना दिसतो का? हा दिसतंय का सगळ्यांना? हे बघा, हा एक गोल आहे, मी काढलेला आहे. तो मुद्दा म्हणून मी या ठिकाणी काढलेला आहे. दिसला का? मग प्रत्येक एक एक चार भाग केलेले आहे. किती भाग केले आहे?
चार.
चार भाग केलेले आहे. प्रत्येक भाग हा कितीचा आहे?
पंचवीस.
पंचवीसचा. कितीचा भाग आहे?
पंचवीस.
पंचवीस, पंचवीस, पंचवीस आणि पंचवीस. एक जर त्याला आपण पाव भाग घेतला, एक भाग जर घेतला तर त्या भागाला काय म्हटलं जातं? पाव भाग. काय म्हटलं जातं?
पाव.
पाव भाग. पाव भाग हा शंभरच्या शंभर सेंटीमीटर या हिशोबाप्रमाणे पाव भाग हा पंचवीस सेंटीमीटरचा येतो. कितीचा येतो?
पंचवीस
पंचवीस सेंटीमीटरचा येतो. आता जर मी जर तुम्हाला म्हटलं तर अर्धा भाग म्हणजे अर्धी पोळी म्हणजे किती सेंटीमीटर किती सेंटीमीटरची? म्हणजे अर्धा मीटर.
पन्नास
अर्धा मीटर हा पाव मीटर, हा अर्धा मीटर.
मीटर
सांगा बरं अर्धा मीटर किती येईल?
पन्नास पन्नास
आ पन्नास सेंटीमीटर. पाऊण मीटर म्हणजे किती?
पंच्याहत्तर
पंचवीस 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 मिळून असे तीन पंचवीस मिळाल्यानंतर पंच्याहत्तर सेंटीमीटरचा एक पाऊल होतो. आले लक्षात? आणि जर मी त्यात आता हा पण मिळवला एक भाग तर तो काय झाला? पूर्ण एक मीटर. म्हणजे एक मीटरची पट्टी मी मुद्दाम म्हणून या ठिकाणी केलेली आहे. हे पाहिजे समोर एक मीटरची पट्टी, यामध्ये एक मीटर या भागाचे समान भाग मुद्दाम विद्यार्थ्यांना दिसण्यासाठी या ठिकाणी केलेले आहे. हे पहा एक मीटर, बरोबर. हे तुम्हाला हे समजण्यासाठी फक्त एक भाग. आता एक पोळी तुमच्या आईनं केलेली, बरोबर. मग याचे मी चार भाग केले. कोणते भाग केले?
चार
चार. मग एक भाग हा कितीचा आहे? शंभरच्या हिशोबाने पाव भाग पंचवीसचा, पंचवीस सेंटीमीटर, बरोबर.
पंचवीस
पंचवीस सेंटीमीटरला काय म्हणायचं? पाव भाग. मग पुन्हा मी अजून त्यात पाव भाग मिळवला, किती झाला?
अर्धा
अर्धा भाग झाला. काय झाला? अर्धा भाग.
अर्धा
हा पाव मीटर, हा अर्धा अर्धा मीटर.
मीटर
अर्धा मीटरचे किती सेंटीमीटर होतील मग?
पन्नास
पन्नास, पन्नास सेंटीमीटर. आता पुढचा भाग पहा, आता किती किती झाले, किती भाग झाले हे? तीन भाग झाले. किती झाले?
तीन
तीन भागापैकी किती झाले आता याचे? किती सेंटीमीटर झाले सगळे?
पंच्याहत्तर
व्हेरी गुड, पंच्याहत्तर सेंटीमीटर झाले. म्हणजे हा पंचवीस, हा पंचवीस आणि हा पंचवीस, म्हणजे हे काय झालेलं आहे? पाऊण भाग झाला झालेला आहे. म्हणजे पंच्याहत्तर सेंटीमीटरचा पाव भाग होतो. हे कळालं? याप्रमाणे पंचवीस सेंटीमीटरचा पाव भाग, पन्नास सेंटीमीटरचा अर्धा भाग, पंच्याहत्तर सेंटीमीटरचा पाऊण भाग आणि पूर्ण जो एक मीटर आहे त्याचा पूर्ण भाग म्हणजे शंभर सेंटीमीटर. किती जणांना कळलं आता हे?
ते लक्षात आलं आता? म्हणजे आणि याप्रमाणेच याप्रमाणे हे झालं आता मीटरचा हिशोब. काय झाला? मीटरचा हिशोब. परंतु आता कशाचा हिशोब बघायचा आपल्याला? किलोमीटर. कशाचा भाग पाहायचा? किलोमीटर. तुम्ही पाहिलेलं आहे, बरोबर पाहिलं का नाही? इथं पंचवीसचा एक भाग, इथं पंचवीसचा एक भाग, इथं पंचवीसचा एक भाग, इथं पंचवीसचा एक भाग. एक किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर. एक किलोमीटर म्हणजे काय? एक हजार मीटर. एक हजाराचे फोडपा कशी केलेली आहे. आता मी याच्यात फक्त ट्रिक प्रमाणे शून्य शून्य मांडणार, इथं शून्य, इथं शून्य, इथं शून्य. शंभरचा हिशोब तुम्हाला शंभरचं गोल तर तोंडपाठ झालेलं आहे. त्याप्रमाणे हे गोल कितीचं करायचं आपल्याला आता? एक हजाराचं करायचं. कशाचं करायचं? एक हजाराचं. फक्त त्यात शंभर शंभर टाकायचे. मग पाव किलोमीटर म्हणजे किती सांगा बरं? पाव किलोमीटर दोनशे पन्नास, दोनशे पन्नास मीटर. अर्धा किलोमीटर म्हणजे किती? पाचशे मीटर. पाऊण मीटर म्हणजे किती? पाचशे, सहाशे, सातशे आणि पन्नास किती झाले? सातशे पन्नास मीटर. आणि त्यात अजून दोनशे पन्नास मीटर मिळवले तर काय होतं? एक हजार मीटर होतात. म्हणजे काय होतं? एक किलोमीटर. मग आपण आज काय शिकलो? मग काय शिकलो बघा, काय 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 शिकलो आज? मापनमध्ये लांबीतले काय काय शिकलो? एक हा मिली मीटर, मिली मिलीमीटरच्या छोट्या छोट्या रेषा, बरोबर. नंतर काय शिकलो? सेंटी
मीटर.
सेंटी हा.
मीटर.
नंतर काय शिकलो? काय शिकलो नंतर?
मिमी.
नाही, मीटर. काय शिकलो?
मीटर.
मीटर. आणि सगळ्यात शेवटी काय शिकलो?
Kilo. Kilo.
Kilometre. अशा प्रकारे आज आपण एवढं मापन लांबीच्या वेगवेगळे छोटे छोटे जे पॉइंट आहेत ते सगळे आज आपण शिकलेलो आहोत. उद्या येताना येतात सगळ्यांनी ही पट्टी काढायची. त्याच्यावर आपल्याला जर तुम्हाला मी सांगितलं, आता तुम्हाला सेंटीमीटर समजलं, बरोबर? तुम्हाला काय समजलं? मिलीमीटर समजलं. मी तुम्हाला जर म्हटलं चार सेंटीमीटरचा चौरस काढा, चार सेंटीमीटरचा. मग तुम्ही त्यावेळी काय करताल, ही पट्टी घेताल, पट्टीवर हे मोजून घेताल कंपासमधील, मग इथं अशी खूण करायची आणि चौरस हा चार चारही बाजू सारख्या असतात याप्रमाणे याप्रमाणे मोजू ना मोजून घेता. म्हणजे तुम्हाला जर ही पट्टीचं जर ज्ञान झालं तर तुम्हाला तुमच्या मापनाने तुम्हाला त्रिकोण, चौरस, आयत हे काय आहे तुम्हाला जे आम्ही सांगू ते तुम्हाला सर्व काही येत असतं. फक्त अगोदर ही पट्टी आणि त्या पट्टीतील काय आहे ही संकल्पना तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आता समजलं? Thanks.